गोट्यात करंट उतरून गायीसोबत सासू सुनेचा शॉक लागून मृत्यू. माळशिरस तालुक्यातील माळुंग येथील डवरे वस्तीवर ही दुःखद घटना बुधवारी घडली. याची नोंद अकलूज पोलीस ठाण्यात झाली असून याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू होता, त्यामुळे गोट्यात पत्र्याच्या शेडमध्ये पाणी साचले होते आणि पत्र्याच्या शेडमध्ये विजेचा प्रवाह उतरला होता आणि त्याच प्रवाहामुळे विजेचा शॉक लागून गोट्यातील एका गायीचा मृत्यू झाला. पण याची कोणतीही कल्पना नसलेल्या रसिका रेडे या बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास गाय बांधलेल्या ठिकाणी गेल्या. त्यांनी गोट्यात गेल्यानंतर जमिनीवर पडलेल्या गायीला उठवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांना विजेचा धक्का बसला आणि त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. खूप वेळ होऊनही सासू घरात न आल्याने सून सुवर्णा गोट्याकडे गेली. त्यावेळी सासू रसिका गायजवळ पडलेली पाहून त्यांनी सासूला उठवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सुवर्णालाही विजेचा शॉक लागून त्यांचाही जागीच मृत्यू झाला. याच्यामध्ये रसिका विठ्ठल रेडे वय वर्ष सत्तावन्न आणि सुवर्णा अमोल रेडे वय वर्ष सत्तावीस अशी मृत महिलांची नावे आहेत. घटनेची माहिती मिळताच अकलूज पोलीस ठाण्याचे अंमलदार दीपक भोसले घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पंचनामा केला. याच्यामध्ये महत्वाची बाब म्हणजे रक्षाबंधनासाठी माहेरी जाणार होती सुवर्णा. शनिवारी राखी पौर्णिमा असल्याने सुवर्णा बुधवारीच माहेरी जाणार होती, परंतु सकाळीच ही हृदयद्रावक घटना घडल्याने भावाला ओवाळण्याची त्यांची इच्छा अपुरी राहिली.